विधानसभेसाठी महाविकास आघाडीचा फॉर्म्युला जवळपास निश्चित, तिन्ही पक्ष शहाण्णव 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 जागांवर लढण्याची शक्यता. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्षांनी कंबर कसली आहे. यंदाची विधानसभा निवडणूक अत्यंत चुरशीची होणार आहे. यावर्षी ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकीसाठी भाजपच्या नेतृत्वाखाली महायुतीनं अद्याप आपला फॉर्म्युला निश्चित केलेला नाही. महाविकास आघाडीच्या भागीदारांनी समान संख्येनं जागा लढवण्याचा निर्णय घेतला आहे. The new Indian एक्सप्रेसनं या संदर्भातील वृत्त दिलं आहे. महाविकास आघाडीशी संबंधित सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्यांच्या आगामी राज्य विधानसभेच्या निवडणुकीसाठी आघाडीतील भागीदार काँग्रेस, एन सी पी आणि शिवसेना यांनी मान्य केलेला फॉर्म्युला शहाण्णव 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 आहे. दिलेल्या माहितीनुसार महाविकास आघाडीतील जागावाटपाचा तिढा सुटलेला आहे. महाविकास आघाडीत कोणीही लहान किंवा मोठा भाऊ नसणार. समान जागांवर आगामी विधानसभा लढवण्याच्या निर्णयावर महाविकास आघाडीतील सर्वच घटक पक्षांनी दुजोरा दिल्याची माहिती मिळत आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.